आज वार कुठला आहे?
हा, आज वार बुधवार.
आज वार बुधवार आणि आमचे बाबू शेट आहेत ऑफिसमधले, तर ते आज आम्हाला पुरी भाजी खायला देणार होते आणि त्याची सेटिंग लावलेली आहे मॅडीने. <laughs> तर आम्ही चाललोय पुरी भाजी खायला.
ती पण फुकटची काही फुकटची.
ते <laughs> तर चलो. आमचं बऱ्यापैकी मार्केट व्हिजिट करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय पुरी भाजी खायला. त्याच्या आधी हे बघा आमचा इथला पंचमुखी गणपती मंदिर, जे की मधल्या रस्त्याला आहे. आणि आता आम्ही चाललो इथे एका मित्राकडे, तिथून पुढे जाऊ आम्ही. मध्ये चेंज झालेला आहे. आम्ही पहिल्यांदा करंजात पावभाजी खायला जाणार होतो, पुरी भाजी, तर ते आता आम्ही वाचनालयाच्या पाठीमागे जाणार आहे. आणि काहीच हे बघू शकताय तुम्ही, तिथं आमची दुर्गा माता असत्या मोती चौकातली. आणि
तुम्ही पण मला कन्फ्युज केलं. चला.
तर गाडीवरून आम्ही जात होतो, जाता जाता महेशनं मला एक दोन चार प्रश्न विचारले कंपनीबद्दल. तर आता महेशची माझी पैज लागल्या की थोडेफार रेट वगैरे आमच्या कंपनीत नवीन एम आर पी वगैरे चेंज होतील का नाही. झालं तर काहीच चांगलंच आहे, कन्झ्युमरला अजून कमी रेटमध्ये प्रोडक्ट मिळतील. पण जर नाही झालं तर आमचा फुकट खाणारा मॅडी मला जेवण देणार आहे गाईज. आणि आलो आम्ही इथं हॉटेल अभिरुचीला, तिथं आम्ही पुरी भाजी खाणार आहोत. आजच्या पार्टीचे स्पॉन्सर बाबू शेठ इथे बसलेले आहेत आणि सोबत साईडला आमच्या आप्पी बसलेले आहेत. कधी पुरी भाजी खायला भेटते हे आप्पी मनात विचार करत आहे. आप्पी, हो आप्पी,
आणि आमचा आप्पीचा उपवास आहे, उपवास.
आप्पी,
अरे किती हाक मारतात साहेब,
आप्पी, what is this Appi? खाणार या सिरीजमध्ये प्रवीण यांचे स्वागत आहे.
काम करणार आहे. बॅकग्राऊंडच आवाज देतात तुम्ही.
हा, तर इथे चर्चा चालली होती, बाबूशेठ बोलत होते आज तर मी फुकट देतो तुम्हाला पुरी भाजी, तर नेक्स्ट टाइम कोण फुकट पुरी भाजी देणार आहे.
बॅकग्राऊंड
तर त्यामध्ये प्रवीण म्हणत होता पुढच्या वेळी आप्पांना फुकट पुरी भाजी दिली पाहिजे. तर अशी चर्चा रंगली होती. तर त्यात माही काहीतरी चेष्टा करत होता प्रवीणची.
त्या दिवशी तर म्हटलास पुरी भाजी चांगली आहे आणि खातोस तर फुकट, आणि नावं ठेवायची वरनं की चांगलं नाही म्हणून.
काय करायचं?
फुकट खायला आमचा अजून एक मेंबर आलेला आहे गाईज. बघा तोंड लपवत आहे गाईज, पण फुकट खाण्याच्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिला हेच असते बघा.
जुबा केसरी, जुबा केसरी.
आमची पुरी भाजीला आलेली आहे गाईज आणि पोरं खुश आहेत. ओके, तुम्ही बघू शकता.
काय म्हटलं तू?
तर गाईज आम्ही खातो पुरी भाजी, तुम्ही पण खावा. आणि आजचा व्लॉग इथे संपला.